तारापूर औद्योगिक वसाहतीमधील वाहनतळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. औद्योगिक वसाहतीमध्ये कायमस्वरूपी वाहनतळ नसल्याने मालवाहू अवजड वाहने मुख्य तसेच अंतर्गत रस्त्यावर पार्किंग केली जात असून यामुळे वाहतूक कोंडीसोबतच रस्ते अपघातांचे प्रमाण वाढीस लागले. तारापूर औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांमध्ये मालाची ने आण करणाऱ्या अवजड वाहनांची संख्या प्रचंड वाढली. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला औद्योगिक क्षेत्राशी जोडलेल्या बोईसर चिल्लार राज्यमार्गावरून दिवसभरात जवळपास 60 ते 70 हजार सर्व प्रकारची वाहने ये जा करतात. मात्र औद्योगिक क्षेत्रात कायमस्वरूपी वाहनतळाची सुविधा उपलब्ध नसल्याने बहुतांश अवजड वाहने औद्योगिक क्षेत्रातील अंतर्गत रस्त्यांसोबतच रहिवासी परिसर आणि बोईसर चिल्लार रस्त्यावरील मुकुट टंक ते बिरसा मुंडा चौक, खैरापाडा, बेटेगाव, मान, गुंदले, नागझरी परिसरात रस्त्याच्या दोन्ही बाजूला बेकायदा पार्किंग करून ठेवण्यात येतात. वाहनतळाअभावी अवजड वाहने मुख्य व अंतर्गत रस्त्यावर पार्किंग होत असल्याने वाहतूक कोंडी होऊन त्याचा इतर वाहने आणि पादचारी यांना त्रास सहन करावा लागतोय. रात्रीच्या अंधारात रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांचा अंदाज न आल्याने अनेक वेळा अपघात होत असतात. गेल्या आठवड्यात नागझरी येथे रस्त्याच्या बाजूला पार्किंग करून ठेवलेल्या ट्रकला धडकून अपघात होऊन पिकअप जीपचा चालक आणि सहप्रवाशाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील बोईसर पालघर रस्त्याशेजारील AM 37 हा 23,048 स्क्वेअर मीटर क्षेत्रफळाचा भूखंड ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित आहे. मात्र ट्रक टर्मिनलसाठी आरक्षित असलेल्या या भूखंडावर अनधिकृत झोपड्यांचे अतिक्रमण झाल्याने बोईसर रेल्वे स्टेशन परिसर जवळच असलेल्या वाहनांच्या गर्दीमुळे हा भूखंड अवजड वाहनांच्या पार्किंगसाठी गैरसोयीचा ठरून वापराविना तसाच पडून आहे. औद्योगिक विकास महामंडळाच्या मालकीची सेवा असलेल्या सुविधांसाठी आरक्षित असलेला OS 1A हा 2223,4 स्क्वेअर मीटर क्षेत्रफळाचा भूखंड हा वापराविना पडून आहे. या भूखंडाच्या सोयी सुविधांसाठी हे आरक्षण बदलून त्या ठिकाणी वाहनतळाचे आरक्षण करण्याचा प्रस्ताव MAIDCच्या वरिष्ठ कार्यालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलाय. या ठिकाणी ट्रक टर्मिनलसोबतच वाहनांचे चालक आणि वाहक यांच्याकरिता विश्रांतीगृह, उपहारगृह आणि शौचालयाची सुविधा निर्माण करण्याची प्रस्तावित आहे. The Police News Bureau, Boisar.